श्रावण सुरू होण्याअगोदर आगरी कोळी पद्धतीने झणझणीत गावठी चिकनचा बेत नक्कीच करा. स्वच्छ धुतलेला 700 ग्रॅम गावठी चिकनला 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद लावून 10 मिनिट मॅरिनेट करायला ठेवूया. खोबरं, कांदा, आलं लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर तव्यावर परतून घेतलं आणि त्याचं बारीक वाटण तयार करून घेतलं. तुपामध्ये 3 पळी तेल घालून गरम होताच त्यात उभा चिरलेला कांदा आणि थोडं लसूण घालून त्याचा सोनेरी रंग करून घेतलं. त्यानंतर 4 चमचे आगरी कोळी मसाला, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घेतलं आणि तयार केलेलं वाटणसुद्धा घालूया आणि थोडं पाणी घालून हे वाटण चांगलं 4 ते 5 मिनिटसाठी परतून घेऊया. 4-5 मिनिट नंतर मॅरिनेट केलेलं चिकन घालून ते सुद्धा 4-5 मिनिट परतून घेऊया आणि मग ताटावर पाणी ठेवून 20 मिनिटसाठी बारीक गॅसवर शिजवून घेऊया. 20 मिनिट नंतर मोठा चिरलेला बटाटा आणि गरम पाणी घालून मिक्स करून घेऊया आणि पुन्हा झाकणावर पाणी ठेवून 30 ते 35 मिनिटसाठी चांगलं शिजवून घेऊया. पूर्ण रेसिपी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा चेक करा.